तर नमस्कार मित्रांनो, मी तुमचा लाडका DJ Kunal P-TOwn, P-TOwn music academy. तर आज आपण स्टुडंट लोकांना विचारणार आहे की त्यांना आज काय शिकायचंय. त्यांना म्हणजे त्यांना पण इच्छा असते की आपण सरांकडे हे शिकलं पाहिजे वगैरे, म्हणजे बेस्ट काहीतरी शिकलं पाहिजे, वाढीव वाढीव काहीतरी शिकलं. तर पण आपण विचारू आपण काय नाही का पोरांना काय शिकायचंय. तर आज तुम्हाला काय इच्छा आहे की बाबा शिकायची?
सर, आम्हाला मायकिंगच्या बाबतीत काहीतरी विको कसा द्यायचा आहे ते फिल्टर वगैरे.
फिल्टर फिल्टर वगैरे म्हणजे सेट कसा करायचा.
हां, हां.
हां हां, तर चालते, तुम्हाला ते सांगा. तर माईक चेक करताना पहिले मेन गोष्ट मिड जेवढा म्हणजे कसं असते, मिड तर शक्यतो उडत नाही, पण लेवलला ठेवायचं नॉर्मल आपल्या आवाजानुसार आणि हाईच नॉर्मल आणि गेन इथं.
हं,
आणि मेन गोष्ट मास्टरला रेड आलं नाही पाहिजे, ग्रीनवरच ठेवायचं आपण. या check, या check, या check, या check one, या check one two, या या check one two, या या चेक. रेडला जाऊनच द्यायचं नाही आवाज.
हं.
आता मॉनिटर असल्यामुळे आवाज कमी आहे थोडा, पण त्याला हाईच कमी ठेवायचा डायरेक्ट, लय पण नाही, कमी कमी 75% ठेवायचा, 25% कमी करायचा.
हां.
तर आता काही ठिकाणी M6 असतात, M6 player म्हणजे मिक्सर असतात M6चे, तर त्याच्यावर इको नसतो, काय नसतो, फिल्टर नसतो मेन गोष्ट. आणि तुमच्या साईडला पण, तुमच्या साईडला तसंच आहे.
हां. आमच्या साईडला नाही. हां, असंच आहे.
आता तुमच्या साईडला केलेले, तुमच्या साईडला तसंच आहे, तर त्याला इको देऊ शकत नाही आपण.
हां.
तर विषय काय होतो की आपण स्वतः वरडावं लागत, म्हणजे आपण स्वतः मनात पोटात आवाज काढावा लागतो फार. आपण ह्याच्यावर कसं ये चेक म्हणलं तरी इको देऊ शकतो याला, तसं नाही.
हां.
तर आपण माईकमध्ये काय बोलावं लागतं की बाबा ये चेक असं इको द्यावा लागतो बा आपल्या तोंडातनंच बरं का, सूर लावावा लागतो, सूर सूर लावावा लागतो आपण, म्हणजे सूर लावायचा डायरेक्ट या चेक या चेक म्हणलं की मग या वन टू असं जोरात ओरडावं लागतं.
हं.
तर आता M6 जर तुमच्याकडे आता तुमच्या साईडला M6 असतो ना, तर M6 मध्ये काय करायचं, माईक ऑन सेट वगैरे करायचा आणि माईकमध्ये बोलताना म्हणजे नाही का सूर लावायचा थोडा.
हं.
आता M600ला कसं आहे, इको देऊ शकतो आपण, तसं M6ला देऊ शकत नाही.
इको देऊ शकतो.
तर आपण स्वतः सूर लावावा लागतो मायकिंग करताना.
हं.
आता या शिकवा ना या या वन टू जमलेलं सर्व मित्रांचं सरच्या स्वागत आहे असं आपण सूर लावावा लागतो. आता हे 600चं कसं आहे, आपण फिल्टर हा सेट केला, फिल्टर लावला. 600चं कसं आहे बाबा, फिल्टर लावू शकतो. आता 3 नंबरला फिल्टर आहे आपला इकोचा, आणि जो 2 नंबरचा मास्टर आहे त्याला माईकवर घ्यायचा.
हं.
आणि 3 नंबरला जर तुम्हाला माईक सेट कसा करायचा आहे, म्हणजे आता हा लॉंगला माईक जातो या चेक, बरोबर, ह्यो लॉंगला जातोय, तर ह्यो मायनसला गेला. काही डीजे मायनसला करतात म्हणजे लवकर लवकर बोलतो या चेक या चेक या चेक या चेक, स्पीड वाढतो या चेक वाढला का स्पीड?
हां. वाढला.
जर आपण प्लसला घेतलं 500ला, मी तर 500लाच करतो, मला आवडते म्हणून. 500ला आवाज म्हणजे आपण सूर लावून तसा 500ला चालतो आवाज आणि ऐकायला सुद्धा भारी वाटतं. मेन गोष्ट या शिकवा नाही, या स्लो झाला का नाही आवाज? आणि बोलताना विषय जरा सूर जेवढा आपण सूर लावणार ना तेवढं पब्लिकला ऐकायला सुद्धा चांगलं वाटणार आहे. तुम्ही उगं काही काही हे या चेक 1 2 जमलेलं सर्व मित्रांचं असं सावकाश बोला. 10 वाजेपर्यंत टाइम असतो आपल्याला, सावकाश मायकिंग करा, सगळे टेस्टिंग आपल्या हिशोबाने द्या, काही विषय नाही. आता मायकिंग कसं आहे, जेवढा आता सूर लावला का आता बघ कसं होतं या चेक या चेक हे ऐकायला पण भारी वाटतं.
ऐकायला भारी वाटतं.
हा, त्याच्यामुळं फिल्टर जेवढं तुम्ही ह्याच्यावर प्रॅक्टिस करसाल म्हणजे फिल्टरवर, आणि फिल्टर नसलं तर काही प्रॉब्लेम नाही, नाही का? M6 वर तर माहिती आहे आपल्याला सूर द्यावा लागणार आहे.
हा.
आणि यार हे तरी काय नाही, आम्ही म्हणजे M6 जेव्हा आमच्या टायमिंगला होता M6, अजून बी वापरतो, पण तेव्हा आम्ही काय करायचो माहिती आहे का, आम्हाला फिल्टरची सवय लागलेली वापरायची, तर आम्ही काय करायचो तोंडानेच फिल्टर द्यायचो. आता ह्याच्यावर कसं होतं याची, तसं आम्ही M6 वर काय करायचो, याचिक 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 तोंडानेच बोलायचो आम्ही 2-3 वेळा असं करायचं.
हा.
मग तोंडाने बोलून काय तेव्हा मजा यायची आम्हाला. आता काही सगळ्यांकडेच झालेले 600, त्याच्यामुळे तुम्हाला पण प्रॉब्लेम नाही. ज्या ठिकाणी नसेल त्या ठिकाणी तुम्ही सूर लावा, म्हणजे कसं पब्लिकला पण भारी वाटतं ऐकायला. जर तुम्हाला मायकिंगचा व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि अजून काही माहिती पाहिजे असेल तर मला DM करा व कॉल करा.